पन्हाळा तालुक्यातील कोतोली विभागाअंतर्गत कोलोली गावात पोषण माह साजरा करण्यात आला. या अंतर्गत किशोर मुली, गरोदर माता आणि पालक तसंच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा पोषण मेळावा पार पडला. पन्हाळ्याच्या एकात्मिक बालविकास योजना प्रकल्पांतर्गत पन्हाळा तालुक्यातील कोलोली इथं एक ते तीस सप्टेंबर या कालावधीत राष्ट्रीय पोषण महासप्ताह साजरा झाला. या अंतर्गत कोलोलीमध्ये सुपोषित किशोर सशक्त नारी हा उपक्रम आणि मेळावा राबवण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन सरपंच पवित्रा कांबळे आणि उपसरपंच प्रकाश पाटील, अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनंदा कोष्टी यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमामध्ये नाचणीपासून तयार केलेले पौष्टिक पदार्थ, पाककृती, आकार साहित्य मांडणी, रानभाज्यांचं प्रदर्शन तसंच रांगोळी प्रदर्शनाची मांडणी करण्यात आली होती. यावेळी सुनंदा कोष्टी, उपसरपंच प्रकाश पाटील, कोतोली प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी सेल्फी पॉइंट, पोषण देवी, रानभाज्या, पोषण मटका यांचं सादरीकरण केलं. या उपक्रमासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस, कोलोली सरपंच पवित्रा कांबळे, सदस्या क्रांती सावंत, ग्रामसेविका शोभा पाटील, माता पालक, गरोदर माता यांच्यासह महिला वर्ग उपस्थित होता.